नशेसाठी औषध,गोळ्या विकणाऱ्या रॅकेटवर छापा, चौघे पोलिसांच्या ताब्यात. औषध गोळ्याच्या साठा जप्त, बीड शहर पोलिसांची कारवाई. बीड शहर पोलिसांनी मागील काही महिन्यापूर्वी शहरांमध्ये नशेच्या गोळ्या आणि औषध विकणारे रॅकेट पकडले होते. त्यानंतर हा उद्योग बंद पडला होता. परंतु त्यानंतर पुन्हा एकदा नवीन लोकांनी या धंद्यात डोकेवर काढल्याचे दिसत आहे. अल्पवयीन व तरुण मुले नशाच्या गोळ्या व औषध असा सेवन केल्याने अनेक गुन्हे घडत आहेत. शहरातील शहर पोलीस ठाणे हद्दीत माहिती नशेची औषध व गोळ्याचा साठा एका घरात असून तो विक्रीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली. रात्री बीड शहर पोलिसांना मिळाली असता यावरून दिनांक मे 16 रोजी रात्री 11 वाजता जुना बाजार येथील हाफिज गल्ली येथे फैजान असलम खान पठाण याच्या राहते घरी छापा मारला असता तेथे उपचारासाठी असलेचे औषध गोळ्या याचा मोठा साठा मिळून आला. हीच औषधे नशे करण्यासाठी लोकांना विकत असल्याची खात्री पटली होती. त्यासोबत खालील आरोपी तेथे मिळून आले. फैजान खान असलम खान पठाण राहणार हाफिज गल्ली, सोहेल खान युसुफ खान पठाण राहणार हाफिज गल्ली, शोएब खान ताजुद्दीन खान राहणार हत्तीखाना, शेख फिरोज शेख सादेख राहणार गिराम गल्ली कारंजा यांना मुद्देमालासह रंगेहात पकडले आहे. त्यांच्याकडून 2,54,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मागील काही दिवसात शहरांमध्ये अशा प्रकारे अतिशय काटेकोर गुप्तता पाळून नशेचे औषध आणि गोळ्या चोरून लपून विक्री चालू होती. यामध्ये बऱ्याचदा लहान मुलांना सुद्धा अशा प्रकारचे नशेची औषध गोळ्या पुरवल्या जातात. यातून गुन्हेगारीची वाढ होत आहे असे लक्षात आल्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी अशा प्रकारचे रॅकेट शोधून काढून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यातून कालचा हा छापा मारून कारवाई करण्यात आली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस अंमलदार सचिन अलगट, जयसिंग वायकर, सुशेन पवार, मीरा रेडेकर, मनोज परजणे, अशफाक सय्यद, सखाराम माने यांनी केली आहे. बीड शहरातील पेठबीड भागात मोठ्या प्रमाणात नशेची औषध गोळ्या विक्री होत असून बीड शहरात साठा कोण पुरवतो याच्या मुळाशी जाणे व त्यावर देखील कारवाई करण्यात.